नमस्कार मंडळी, आज आपण करतोय फणसाची भाजी. या सीझनला ना मस्त असे फणस मिळतात, त्याची भाजी छान होते. भाजीसाठी नेहमी कच्चा असा फणस असावा, त्यामुळे भाजी मस्तच होते. आणि भाजी बघा कशी छान झालेली आहे, दिसायलाही छान आहे, चवही छान झाली. यासाठी सगळ्यात आधी अख्खे धणे घेतले 2 चमचे. तुम्ही धना पावडरही वापरू शकता नसेल तर, परंतु अख्ख्या धण्यांनी ना चव जास्त छान येते. तर धणे आपल्याला मस्त खमंग होईपर्यंत भाजायचे. मसाले भाजताना गॅसची पॉवर नेहमी कमी ठेवायची. त्यानंतर 1 चमचा घेतली आहे आपण खसखस. खसखस पण आपण अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायची. खसखस घातली का भाजीला जास्त चव छान येते या फणसाच्या. कांदा घेतलेला आहे, एक कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलायला लागला की त्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहे. एक 10-12 लसूण पाकळ्या घालायच्या आहे. आणि त्यानंतर आपल्याला भाजायचं आहे खोबरं. खोबरं मी या ठिकाणी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. सुक्याच्या ऐवजी ओलंसुद्धा घेऊ शकतात. सुक्या खोबऱ्याला या भाजीला चव छान येते, तर सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. सुकं खोबरं पण आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की आता आपल्याला हे सगळे मसाले मिक्सरमध्ये घालायचे आहे. आल्याचा एक तुकडा घालायचा आहे, कारण आलं आपण भाजलं नव्हतं. त्याचबरोबर कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घालायच्या आहेत. आणि मिक्सरला मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे आपला मसाला. जेवढं कमीत कमी पाणी वापरता येईल तेवढं कमीत कमी पाणी वापरायचं आहे. जिरं पण घालायचं आहे भाजताना. त्याच्यानंतर इथे वाटताना, त्याच्यानंतर इथे आपण फणस घेतला आहे. बघा फणस अगदी कवळा आहे, त्याचा वरचा जो भाग आहे ना तो काढून टाकायचा आहे. पाठीकडचा भाग काढलेला आहे, बाजारातूनच म्हणजे सोलून फणस आला होता. त्यानंतर पाणी घालायचं आवश्यकतेनुसार आणि कुकरला फक्त एकच शिट्टी काढायची, कारण आपला फणस ना अगदी जास्त शिजायला नको. आणि एक शिट्टी झाल्यानंतर बघा फणस अगदी वर बरोबर शिजलेला आहे आपला, म्हणजे जास्त नाही आणि कमी नाही, म्हणजे शिजला आहे, गाळ मात्र झाला नाही. कढईत 3-4 चमचे तेल घालायचं आहे. फणसाच्या भाजीला थोडंसं जास्त तेल घातलं की चव जास्त छान लागते. तर 3-4 चमचे तेल घातले, आपण वाटलेला मसाला घालून घेतलेला आहे. आणि आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मसाला आपण मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे सुके मसाले. तर आता मसाला आपला छान परतून झालेला आहे, मसाल्याने तेल सुटलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचाभर घालायचा काळा मसाला, 1 चमचा घालायचा आहे लाल तिखट. काळा मसाला, गोडा मसाला किंवा घरगुती आपला कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल. या भाजीला थोडासा मसालेदार जास्त छान लागते. त्यानंतर मसाले छान आपण तेलावर परतून घ्यायचे. मसाले तेलावर परतले की त्या भाजीला चव छान येते आणि रंगही छान येतो. आता हे सगळं परतलं गेलं की आता यामध्ये घालून घ्यायचं आहे आपला शिजलेला फणस. फणस घालून घेऊया. त्याबरोबर फणसाला शिजवताना जे पाणी घातलं होतं ते पाणीसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. भाजीला नेहमी गरम पाणी घालायचं आहे, कारण फणस गरम आहे, त्यानंतर मसाले गरम आहे, त्यामुळे थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातल्याने काय होतं की भाजीचा तवंग आहे ना तो लगेच वर येतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. भाजी मस्त एक उकळी आली की जराशी मंद गॅसवर करायची आणि शिजू द्यायची 2 ते 3 मिनटं. त्याने सगळे मसाल्यांची चव अगदी मस्त एकत्र लागते. भाजी छान शिजली की गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे की तुमची फणसाची भाजी तयार. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.